आरबीआयने कर्जदारांसाठी एक दिलासादायक निर्णय घेतलाय. कर्ज खात्यावर लावण्यात येणाऱ्या दंडाबाबतचा निर्णय एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू देखील झालाय. नवीन नियमानुसार वैयक्तिक कर्ज, गृहकर्ज किंवा वाहन कर्जासह इतर कर्ज घेतलेल्या कर्जदारांना दिलासा मिळणार आहे. एखाद्या वेळेस कर्जाचा हप्ता भरण्यास उशीर झाला तर बँका दंड वसूल करू शकणार नाहीत. चला तर मग आरबीआयच्या या नवीन नियमाचा कर्जदारांना कसा फायदा होणार आहे ते पाहूयात. एखाद्या वेळेस काही अडचणींमुळे कर्जाचा हप्ता भरण्यास उशीर झाल्यास Finance कंपन्या आणि बँकांना दंड लावण्यास आरबीआयने मज्जाव केला आहे. याशिवाय बँका कर्जाचा हप्ता भरण्यास उशीर झाला म्हणून बँकांना व्याजदरात इतर घटकांचाही समावेश करता येणार नाही. म्हणजेच हप्ता चुकला असल्यास व्याजदरात वाढ होणार नाही. मात्र हप्ता भरण्यास उशीर झाला म्हणून विलंब शुल्क लावण्यास परवानगी बँकांना देण्यात आली आहे. मात्र एकूण कर्जाच्या रकमेत विलंब शुल्काचा समावेश करून त्यावर व्याज आकारता येणार नाही. तसेच विलंब शुल्कावर व्याजही आकारता येणार नाही. कर्ज घेतल्यानंतर कर्ज परतफेड करताना शिस्त राहावी यासाठी विलंब शुल्क आकारलं जातं. मात्र विलंब शुल्काचा वापर बँका आणि इतर आर्थिक कंपन्या उत्पन्न वाढीसाठी करतायत, त्यामुळे सामान्य कर्जदार अडचणीत सापडत आहेत असं आरबीआयच्या निदर्शनास आलं होतं. कर्जाचा हप्ता थकीत राहिल्यास बँका नेहमीच कर्जदारांकडून दंडाची वसुली करतात. यात दंडाची रक्कम आणि दंडावरील व्याज या दोन्हीचा समावेश असतो. आरबीआयने दंडावर व्याज लावण्यास बंदी घातली आहे. दंडात्मक रक्कम कर्जाऊ रकमेत जोडता येणार नाही असं स्पष्ट केलंय. तसेच दंडावर व्याजही आकारता येणार नाही असेही आरबीआयने निर्देश दिलेत. कर्जाचा हप्ता चुकल्यास नियमानुसार बँकांना विलंब शुल्क आकारता येणार आहे. तसेच दंडात्मक शुल्क वसूल करताना बँकांनी याकडे उत्पन्नाचा स्रोत म्हणून पाहू नये असे स्प-, स्पष्ट निर्देश आरबीआयने दिले. एक एप्रिलपासून आरबीआयच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व आर्थिक संस्थांकडून घेतलेल्या नव्या आणि जुन्या दोन्ही कर्जावर दंडात्मक रकमेबाबतचे नवीन नियम लागू झाले आहेत. Commercial bank, small finance bank, ग्रामीण bank, सहकारी bank तसेच बिगर वित्तीय संस्था म्हणजेच एन बी एफ सी तसेच गृहखर्च देणाऱ्या कंपन्यांवर नवीन नियम लागू आहेत. मात्र हे नवीन नियम रुपये आणि परकीय चलन निर्यात कर्ज आणि परकीय चलनावर आधारित कर्जावर लागू नसतील. आता बँकांना कर्जाचा हप्ता चुकल्यास विलंब शुल्क आकारता येईल, मात्र त्यांना त्यावर दंड आकारता येणार नाही. तसेच या विलंब शुल्काला एकूण कर्जाच्या रकमेतही जोडता येणार नाही. एखाद्या वेळेस काही अडचणींमुळे कर्जाचा हप्ता चुकल्यास तुम्हाला आता केवळ विलंब शुल्क भरावं लागेल. मात्र सतत हप्ते चुकल्यास तुमचा क्रेडिट स्कोअरही खराब होतो. त्यामुळे वेळच्या वेळेला कर्जाचे हप्ते भरल्यास क्रेडिट स्कोअर खराब होणार नाही, तसेच विलंब शुल्कही द्यावं लागणार नाही. कर्जाचे हप्ते भरणं हाच एकमेव आणि चांगला उपाय आहे.